नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय थोडं तुझं थोडं माझंचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे मानसीला आय बघून आई तिच्याजवळ येतात आणि म्हणतात की तू जे काही ऐकलेस का किंवा तू काही ऐकलेस का असं विचारतात. आणि नंतर त्या सांगतात की तेजससाठी आम्ही गार्गीचं स्थळ बघतोय, तेजसला हे माहिती नाही आहे, योग्य वेळेत लग्न झालेलं चांगलं असतं, एकदा का जबाबदारी पडली की तो स्थिरावेल, पण हे सगळं घरात कुणालाच माहिती नाही आहे आणि त्यालासुद्धा हे माहिती नाही आहे, तर तूसुद्धा हे सांगू नकोस, तू सांगणार नाहीस ना असं त्या विचारतात तिला. आणि तुला काय वाटतं की तेजससाठी कशी मुलगी हवी किंवा तुझ्या मनात तू तेजसच्या मनातलं ओळखशील का असं त्या विचारतात. तर इकडे मानसी म्हणते माझ्या मनात तुमच्या मना मुलाबद्दल काय फिलिंग्ज आहेत हे सुद्धा मला समजत नाही आहे. पण इकडे तेजसची आई बोलतच सु सुटली, म्हणजे बोलतातच त्याच्याशी की सगळ्यांना आवडेल गार्गी आणि बाकी कुणाला माहिती नाही आहे तर तू कुणालाही सांगू नकोस, फक्त तेजसच्या मनात काय आहे ते तू ओळख, कारण तुमच्या दोघांची मैत्री आहे ती खूप चांगली आहे ना, तर तू ओळख असं म्हणून त्या इथे सांगतात. आणि हे सगळं ऐकल्यानंतर इकडे मानसीची चलबिचल होते बरं का. आता बघूया मानसी आणि तेजसचं नातं नेमकं कुठलं वळण घेणार आहे. तेजस इथे फुलांच्या पाकळ्या पसरतोय तोपर्यंत निधी येते त्याच्याकडे आणि म्हणते की माझं तुमच्याकडे काम आहे. तर तेजस पण म्हणतो की माझंसुद्धा तुमच्याकडे एक काम आहे. निधी म्हणते काय काम आहे तुमचं? तर ह्या फुलां तेजस म्हणतो ह्या फुलांच्या पाकळ्या ज्या काही आहेत त्या जरा आर्टिस्टिक पद्धतीने ह्याच्यामध्ये अशा पसरा. आणि मग तो ते तबक आहे ते जे निधीकडे देतो आणि निधीला विचारतो की आता बोला तुमचं काम काय काम आहे, तुम्ही माझं काम करून द्या, मी तुमचं काम करून देतो. मग निधी आधी अंदाज घेते बाहेरनं, इकडनं घरातनं आई येते का किंवा इकडनं मानसीताई येते का, अंदाज घेते आणि म्हणते तेजस्वी बोलायला लागते आणि म्हणते की मला ॲक्च्युली हे तुम्हाला ताईनं सांगायचं नाही असं सांगितलं आहे, पण तरीसुद्धा मी ते सांगते. मग तेजस इथे म्हणतो की काही प्रॉब्लेम झाला आहे का? तर निधी म्हणते प्रॉब्लेम असा नाही पण प्रॉब्लेम आहे, म्हणजे नाईलाज आहे माझा. तर म्हणते की मी पारगावच्या कॉलेजमध्ये शिकत होते आणि आता आम्ही पारगावमधून इकडे मुंबईत आलो, तर माझं कॉलेजचं ॲडमिशन राहिलं आहे आणि हे शेवटचं वर्ष आहे माझं, नाही झालं ॲडमिशन तर अवघड होईल. मी मगाशी तुम्हाला बोलताना ऐकलं तुम्ही काहीतरी व्ही एम कॉलेजबद्दल बोलत होता, तर तुम्ही त्या कॉलेजमध्ये माझी ॲडमिशन करून द्याल का? आणि ऐका ना, ताईला याच्याबद्दल काही सांगू नका, नाही तर तिला वाईट वाटेल, पण माझं जर आत्ता ॲडमिशन नाही झालं ना तर खूपच अवघड होईल, माझं वर्ष वाया जाईल असं वगैरे ती इथं सांगते. आणि मग तेजस इकडे फोन घेतो आणि फोन करतो. आता मला वाटलं की तो कॉलेजमध्येच फोन करतोय, पण तो इथे संपदाला फोन करतो, म्हणजेच आईला फोन करतो मानसीच्या, आणि म्हणतो की तुम्ही मला पोरकं केलं. आता तेजसराव बाहेर कुठेतरी आहेत असं तिला वाटतं, म्हणून ती बोलत बोलत बाहेर येते आणि नंतर म्हणते की तुम्ही इथेच आहेत, मी तुमच्या मागेच उभी आहे, तर तुम्ही घरात येऊन बोला. तर तेजस म्हणतो मी घरात येत नसतो, तुम्ही मला पोरकं करून टाकलं, निधीची ॲडमिशन व्हायची आणि तुम्ही मला अजूनपर्यंत सांगितलं नाहीत.
तर मानसीची आई इथे म्हणते की तुमच्या मागे खूपच ऑलरेडी आहेत आणि मग हा त्रास तुम्हाला कुठे द्यायचा, तुम्हाला किती सांगायचं असं म्हणून ते इथं बोलत असतात. आणि बोलता बोलता निधीला म्हणतात तू काय हे लगेच सांगितलंस पण पण इकडे निधी पण आता काय करू असं म्हणते. आणि तेजसराव इथे सांगतात की काही काळजी करू नका, उद्या मिस मानसींना आणि निधीला व्ही एम कॉलेजमध्ये जायला सांगा, होईल ॲडमिशन. आणि काय एक करा की मी ॲडमिशन करून दिली आहे किंवा मी पाठवले हे सांगू नका, कारण मिस मानसींचा स्वाभिमान दुखावला जाऊ नये एवढं मला वाटतं असं म्हणून तो इथे सांगतो. आणि निधीला म्हणतो की झालं तुमचं काम, होईल तुमचं ॲडमिशन. आणि निधी पण म्हणते तुमचं पण काम झालं. आता दोन मिनटं कळत नाही की असं का बोलते, ते पाकळ्या तुम्ही टाकायला सांगितल्या होतात ना, तर त्या टाकल्यात मी इथे असं म्हणून निधी सांगते तेजसला. आणि इकडे तोपर्यंत दिनेश येतोय ओरडत की तू तेजस काहीही काम करत नाही आहेस, तू डेकोरेशनसुद्धा केलं नाही आहेस यावेळचं, आणि गोकुळाष्टमी झाली, गोकुळाष्टमी होऊन गेली, आता गणपती विसर्जनाला, तर तू असं ताट काय फिरवत बसलायस. तर तेजस इथे म्हणतो तुझी बायको तुझ्यावर ओरडते तसं माझ्यावर तू ओरडू नकोस, हे बघ मी किती छान पद्धतीने हे सजवलं असं म्हणतो. आणि मग नंतर इकडे मानसी येते, तर दिनेशला मानसी म्हणते की राहू दे मी करीन. दिनेश म्हणतो अगं तुमचं भांडण आहे ना खरं. तर मानसी म्हणते देवासाठी चालतं, आणि ती पाकळ्या करायला इथे जात असते. तेवढ्यात गार्गी येते आणि मानसीला म्हणते मी हे करू का? तर मानसी म्हणते अहो नाही मी करते, नाही मी करते ना. तर मानसी म्हणते अहो तुम्ही पाहुणे आहात ना, तर पाहुण्यांना काम सांगितलेलं बरोबर वाटणार नाही. तेवढ्यात गार्गी म्हणते मी पाहुणी नाही आहे, मी स्थळ आहे यांच्यासाठी आलेलं असं म्हणून लाजून अगदी बोलत असते. आता मानसीला यावर काय रिॲक्ट करावं ते कळत नाही आहे. गार्गी म्हणते की असू मी होणारी सून आहे तर मला काम जमायला पाहिजे ना, नाही तर सगळ्यांना काय वाटेल मी आल्यापासून नुसती बसूनच आहे, त्यामुळे मला जराशी मदत करू द्या असं म्हणते गार्गी मानसीला. आणि मग त्याच्यानंतर गार्गी मानसीला विचारते तुम्ही कोण यांच्या, म्हणजे कुठली बहीण, आते बहीण, मावस बहीण? मग मानसी एकदम म्हणते मी बहीण नाही आहे यांची, मी शेजारी आहे. तर इकडे गार्गी म्हणते हो का, तर शेजार बाजारची पण माहिती असणं गरजेचं आहे असं म्हणते. आणि इकडे गार्गी जाते तेजसजवळ, तेजसला म्हणते मदत करू का, तर तेजस म्हणतो करा ना. तर फुलांच्या पाकळ्या कशा काढायच्या असं गार्गी विचारते. मग तेजस दाखवतो तिला की असं मानेत फुल धरून असं काढा. मग गार्गी म्हणते तुम्ही माझी चेष्टा करताय ना? तर तेजस म्हणतो अहो नॉर्मल फुलांच्या पाकळ्या कशा काढतात तशा काढा, असं धरून काढा असं नाही सांगत. मग ते दोघंही ते फुलांच्या पाकळ्या काढत बसतात. एक दोनदा त्यांचं फुल एक एकच फुल दोघं जण उचलत असतात, त्यामुळं तिथं हात लागतो एकमेकांना. आणि हे जो सगळा प्रकार चालू आहे तो मानसी तिकडे लांब राहून बघतीये बरं का. आणि मग तिच्या कपाळावर फुल म्हणजे केसात फुल उडतं, पाकळ्या उडतात, तो तेजस केसातल्या पाकळ्या बाजूला करतो. मग के तेजसच्या इथे मिशीला पाकळी अडकते तर ती गार्गी ती पाकळी बाजूला करते. असं सगळं यांचं चालू आहे इकडे. आणि तो एकदम छान आहे असं वगैरे काय काही बोलत असतो तेजस नेहमीप्रमाणे. आणि इकडे मानसीची चलबिचल होते, तिला नेमकं आता काय करायचं समजत नाही. आणि तेवढ्या तिकडे तेजस झेंडूचं एक फूल काढतो आणि तिच्यासमोर असं हातात धरतो आणि ते फूल गाय गार्गी घेते आणि हा सगळा प्रकार इकडे मानसी बघते. तिला समजत नाही आहे की रिॲक्ट काय करायचं, कारण तिच्या मनात ज्या काही तेजसबद्दल भावना आहेत त्या अजून तिला क्लिअर झालेल्या नाही आहेत. त्यामुळं आता ती विचार करते की मला एवढा त्रास का होतो या सगळ्याचा. ह्या दोघांचं इकडे हसत खेळत पाकळ्या काढायचं चालू आहे आणि शेवटी मानसीला सहन होत नाही, त्यामुळे ती तरातरा येते आणि इकडे म्हणते की बास झाल्या पाकळ्या आणि सजावट अजून बाकी आहे खूप, मी सजावट करते इथे बाकीची, म्हणून त्या पाकळ्या ज्या काही आहेत त्या इकडे उचलून ताट आणते. आणि त्याच्या आधी ती खूपच इथे अशी खूपच डिस्टर्ब दाखवले, हात बीत असा खूपच एकमेकावर चोळते आणि रेसलेस झाली आहे ती एकदम. आणि ती जेव्हा इथे पाकळ्यांचा तबक उचलून खाली टाकायला म्हणजे सजावट करायला जात असते तेवढ्यात गार्गी अडवते आणि मी हे करू का विचारते. मानसी विचारते हे पण येतं तुला? तर हो मला सगळं येतं असं म्हणते आणि ते फुलांच्या पाकळ्यांचं तबक काढून घेते आणि इकडे गार्गी सगळीकडे सजावट करते. मानसी चिडून आतमध्ये जाते आणि तेजसला समजत नाही की नेमकं आता काय झालंय ते. बघूया आता काय होतंय, तेजसला तरी कळतात का त्याच्या भावना. गायत्री येते आईंजवळ आणि विचारते की सासूबाई शिदोरी बांधून झाली का? तर सुनबाई होत आली आहे, आता फक्त केळीच्या पानात बांधायची बाकी आहे शिदोरी असं म्हणते. आणि मग गायत्री म्हणता म्हणते की ती शिदोरी व्यवस्थित बांधा, पुढच्या वर्षी गणपती ह्या घरात येतीलच असं नाही आहे ना. आता गायत्रीनं इकडे आईंना धरले बरं का, म्हणजे ती धमकवतीये घाबरवती आईंना आणि म्हणतीये पुढच्या वर्षी ह्या घरात गणपती येणार नाहीत, तुमच्या दिवट्याला सांगा, तुमच्या लाडक्याला सांगा की कागदपत्रांवर घराच्या सही कर म्हणून, यावर्षी पुढच्या वर्षी ह्या घरात गणपती येणार नाही, ते माझा शब्द आहे. आणि मग ती म्हणते तुमचा विश्वास बसत नाही आहे ना माझ्या ह्याच्यावर, शब्दांवर. तर दोन मिनटं कळत नाही ती काय करते, तर सुरी घेते आणि सुरी घेऊन स्वतःचंच बोट इथे कापते आणि तुमचा विश्वास बसत नाही म्हणून मी हे केलं आहे, तर रक्त येत असतं म्हणून लगेच सुनंदा म्हणजेच आई हळद घेऊन येतात आणि म्हणतात की जखम भरून येईल, ती हळद घाल त्याच्यावर. तर त्या म्हण गायत्री म्हणते की माझ्या माझी जखम ही भरून राहायला नको आहे, माझी जखम ही भळभळत राहिली पाहिजे आणि तुम्हालासुद्धा जर माझी जखम भरून यावी असं वाटत असेल तर तुमच्या लाडक्याला समजावा की घराच्या कागदपत्रांवर सह्या होऊ देत, दसऱ्यापर्यंत हे घर मी माझ्या नावावर करून घेईन. आणि देवासमोर बोललेलं म्हणजेच गणपती बाप्पासमोर बोललेला नवस किंवा जे काही शब्द ते खरं होतं म्हणून मी हा सगळा प्रकार आता गणपती बाप्पासमोर केला आहे असं ती ते सांगते. आणि नंतर नंतर शेवटी ना धमकावते ते आणि म्हणते की तुमच्या मुलग्याला मी आता घराबाहेर काढले, तुमच्या लाडक्याला घराबाहेर काढले, तो घराबाहेर राहतोय क आणि तो कुठेही जात असतो, कधीही जात असतो, तर नेमका तो त्याचं काय होईल हे सांगता येत नाही. तसंच तुमच्या सासऱ्यांबद्दल झालं होतं ना असं ती म्हणते की क एकदम गेलेत ते, कुठे गेले ते आलेच नाहीत, डायरेक्ट मृत्यू, घातपात झाला, खून झाला, काय झालं हे आपल्याला माहिती नाही आहे, तर तुम्ही तुमच्या लाडक्याला समजावा असं म्हणते. आणि आता इकडे ते डेकोरेशन जे काही सजावट आहे ती सगळी झाली आहे. तर दिनेश तात्यासाहेबांना बोलवतो आणि डेकोरेशन सजावट कशी झाली विचारतो.
आभा गार्गीची ओळख करून देते तात्यासाहेबांना, ही माझी मैत्रीण आहे म्हणून. मग आभा त्यांच्या पाया पडते आणि सगळी सजावट आत्ताची आभाने केली असं म्हणून सांगतात. तो तर लगेच तेजस म्हणतो की घरातली सजावट करणं ठीक आहे, चालू शकतं, पण ही सजावट करणं जमलं पाहिजे ना. आणि मानसी तिथे येते ते बघून तो लगेच टोमणा मारतो की घरातली सजावट ठीक आहे आणि मानसीला तो टोमणा मारतो हे कळतंय आणि हे कसं अगदी अस्सल सजावट झाली असं वगैरे सांगतो आणि कौतुक करतो तो गार्गीचं आणि मानसीकडे इकडे बघतोय रागाने हळूच, असं दोघांचे नजरेचे खेळ चालू आहेत. तर तात्यासाहेब कोणाकडे लक्ष देत नाहीत आणि म्हणतात की चला आपण आता गणपतीची पूजा करून घेऊया. आणि इकडे गार्गी खुश झाली आहे बरं का, सजावट सगळ्यांना आवडली म्हणून. मग लगेच तात्यासाहेब मानसीला पण म्हणतात की तू सुद्धा ये आणि घरच्यांना सुद्धा सांग नमस्काराला ये म्हणून. आणि मग आता सगळे आतमध्ये जातात गणपतीच्या दर्शनाला. विसर्जनाची तयारी चालू असते. शिदोरी बांधून तयार झाली का विचारतात तात्यासाहेब. मानसीला बोलवतात, सगळे मानसी वगैरे त्यांच्या घरामध्ये जातात. शिदोरी बांधून झाली का वगैरे विचारतात. तर सासूबाई थंब दमले आहेत आणि मी ती शिदोरी देते असं म्हणून गायत्री ते पुढे येते आणि तेवढ्यात तिच्या हाताला परत ते लागतं, कारण तिनंच कापून घेतलेलं असतं, त्याच्यात तो दोरा अडकतो आणि ते असं हा करते. तर दिनेश विचारतो की काय झालं बोटाला, तर गायत्री म्हणते की घराची दारं जुनी झाली आहेत ना, तर माझं बोट चिमटलं, पण सासूबाईंनी त्याच्यावर हळद लावली आहे लगेच असं म्हणून ती टोमणा मारते. आणि त्या दोघांचे जे काही भीतीचं वातावरण आहे, जे काही घाबरवलं आहे तिनं गायत्रीनं आईंना, ते एकदमच खूपच डेंजर आहे, कारण तिनं डायरेक्ट जीवाची धमकी दिली आहे तेजसच्या. आता बघूया या भीतीखाली दबून राहत नाहीत की त्या सांगतील जे काही झालं आहे ते. तर इथे गणपती बाप्पाला शिदोरी दिली जाते, गायत्री शिदोरी ठेवते आणि मग त्याच्यानंतर पूजा केली जाते. मग आरती करतात सगळेजण. गणपती बाप्पाचं विसर्जनाची तयारी चालू आहे, विसर्जनाची पूजा चालू आहे. सगळे इथे गणपती बाप्पाला नमस्कार करतात आणि मग त्याच्यानंतर इकडे दिनेश आणि सूरज मिळून गणपतीला बाहेर आणतात. बाहेर आणल्यानंतर आरती करतात. आरती करून झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या प्रार्थना करत असतो. गायत्री म्हणत असते की दसऱ्यापर्यंत हे घर माझ्या नावावर होऊ देत आणि पुढचा गणपती ह्या घरात होणार नाही. तर इकडे सुनंदा म्हणजेच तेजसची आई म्हणत असतात, गायत्रीने जी काही धमकी दिली आहे किंवा जी काही भीती घातली आहे तर तसं ती अजिबात वागू दे नको. तर तेजस इकडे देवाची प्रार्थना करत असताना म्हणत असतो की गायत्री वहिनींच्या ताब्यातून जे काही घर आहे ते मला मिळवून परत घ्यायचं आहे आणि लवकरात लवकर ते मी घेईन, तुझा आशीर्वाद दे मला. मानसी देवाला म्हणतीये, गणपती बाप्पाला म्हणतीये की या घराशी माझं नातं तू खरंच जोडलेस का, नेमकं काय आहे तुझ्या मनात आणि माझ्या मनात काय आहे तेजसबद्दल हे मला लवकरात लवकर कळू दे, अशी ती गणपती बाप्पाला प्रार्थना करते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपल्या मनातल्या इच्छा बाप्पाला सांगतोय आणि असा सगळा इकडे विसर्जनाचा सोहळा चालू आहे. आणि विसर्जन करत असताना दिनेश आणि सूरजला तात्यासाहेब बोलवतात आणि तेवढ्यात आई म्हणतात की तेजसला सुद्धा करू देत. मग तेजस, दिनेश, आभा आणि सूरज चौघं मिळून गणपती बाप्पाला उचलतात आणि चौघं मिळून इथे गणपती बाप्पाचं विसर्जन करतात. त्यांच्या घरातली जी काही पद्धत असेल ती पूर्ण होते. या निमित्ताने तेजसला गणपती बाप्पाला हात लावायला मिळतो. गायत्री तेजसला डोळ्यांनी टशन देत असते, तेवढ्यात तो तिचं बोट कापलेलं हा करून असं दाखवतो, म्हणजे तो तिला तिथल्या तिथे उत्तर देतो. आता बघूया गायत्री नेमकं काय पाऊल उचलणार आहे दे तेजसकडून घर घराच्या कागदपत्रांवर सही मिळवण्यासाठी आणि मानसी आणि तेजसचं नातं कसं वळण घेणार आहे, कारण गार्गीसुद्धा आता आलेली आहे. या यांच्यामध्ये प्रेमाचा त्रिकोण बघायला मिळेल का? तेजसला त्याच्या प्रेमाची जाणीव होईल मानसीबद्दल असलेले आणि मानसी आणि रणजितचं जे काही नातं आहे ते तेजस जोडायचा प्रयत्न करतोय, तर ते तो जोडायचं कसं थांबवेल हे सगळं आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये नक्की बघायला मिळेल. त्याच्यासाठी तुम्ही इथे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता प्रेमाचा त्रिकोण बघायला मिळणार आहे का मानसीला तिच्या भावना कळणार आहेत तेजसच्या प्रती काय असे आहेत त्या. कारण इथे उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो तेजसची आई म्हणजेच सुनंदा मानसीला ते समजावत असतात की वेळच्या वेळी लग्न झालेलं योग्य असतं. तर मानसी ते सांगत असते योग्य जोडीदार मिळायला पाहिजे. तर त्या म्हणतात की इथे आपल्या आजूबाजूलाच असतात जोडीदार, पण आपण त्यांना त्या दृष्टीनं बघत नाही आणि मिळेल तुम्हाला जोडीदार. आणि हे सगळं बोलणं तेजस तिकडनं ऐकतोय. आणि त्याच्यानंतर इकडे मान गायत्री आणि तेजसची सुद्धा टशन चालू होते. तेजस सांगतोय की तू पुढचा गणपती येईपर्यंत किंवा दिवाळीपर्यंत जे काही घर आहे ते तुमच्या ताब्यातनं मी घेईन. बघूया आता पुढे काय होतंय ते, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.